नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आले आहोत सातलवाडा या गावी आणि काल दिनांक 3 जानेवारी 2026ला या भाऊच्या शेतामध्ये आपण मेजर या प्रोडक्टचा डेमो घेतला आणि त्याचे रिझल्ट कसे भेटले, तर आपण या भाऊचे मनोगत ऐकून घेऊ. भावाला परिचय सांगा.
माझा कमलेश गोपाल रहांगडाले, सातरवाडा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
Mobile number?
Mobile number आहे 9529340949.
49. सरपंच साहेब, तुमचा परिचय सांगा.
माझा उपराज श्रीपद बोपचे, मी सातारवाड्याला उपसरपंच म्हणून आहे. या तर आता आजचा म्हणजे जो डेमो आहे, आपण हा डेमो काल यांना दवाई मारल्या पर अडी मात्र पुरी खाली पडली आणि मेली. हे दिसत आहे.
बरोबर. भाऊ, तुमचे मनोगत सांगा. बरोबर.
पण मग पूर्ण अळी नाही का मेलेली आहे.
मेलेली आहे अळी.
हो.
अच्छा भाऊ, आपण काल जे इथे डेमो घेतले, तर डेमो घेतल्यानंतर किती वेळात
ते अडी 15 ते 20 मिनिटात मरण पावली.
अच्छा, म्हणजे डेमो झाल्यानंतर तुम्ही पाहणं चालू केलं?
पाहिला.
अच्छा, अळी बऱ्यापैकी होती?
हो, पुष्कळ होती अळी.
अच्छा, तर तुम्ही जे प्रोडक्टचा जो डेमो घेतले, तर त्या डेमोचे जे रिझल्ट आहे ते तुम्हाला चांगले भेटले?
चांगले आहे.
पाहून समाधानी आहात तुम्ही?
हो, समाधान.
बरं, तुम्ही आता तुमचा उर्वरित किती एकावर आहे आता मका?
हा 1.75 एकर.
अच्छा, आता याच्यावर तुम्ही कोणती औषधी फवाराल?
आता हेच मारावं लागेल.
मेजर मारा?
मेजरच मारावं लागेल.
बरोबर. दुसऱ्या शेतकऱ्याला काही संदेश द्यायचा असला तर?
हो, त्यांना देऊ ना आपण.
काही शेतकरी बांधव इथं हे डेमोचे पाहण्यासाठी आलो आणि सगळ्यांनी ते जे प्रत्यक्षात पाहिलेलं आहे की डेमो झाल्या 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 अळी मेलेली आहे आणि आज 4 तारखेला सुद्धा आपण इथं येऊन पाहिलेलं आहोत, तर अळी मेलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि सगळे शेतकरी समाधानी आहेत. आपले सरपंच साहेबसुद्धा आपल्यासोबत आहेत, तेही समाधानी आहेत. तर सर्वांचे आभार, धन्यवाद.
नमस्कार.